महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त महाराष्ट्र राज्य शुश्रूषा पॅरावैद्यकीय शिक्षण मंडळ व महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिल मुंबई मान्यताप्राप्त नर्सिंग कोर्स, जनकल्याण बहुउद्देशीय प्रतिष्ठान पिंपळकुंठा संचालित मुक्ताई नर्सिंग कॉलेज ANM व GNM Nanded. कोणत्याही शाखेतील 12वी पास अनुसूचित जाती जमातीच्या मुलींसाठी मोफत प्रवेश तसेच B.Com, BSc pass असणाऱ्या मुला मुलींसाठी GNM अभ्यासक्रमासाठी प्रवेश देणे चालू आहे. आमच्या कॉलेजची वैशिष्ट्ये म्हणजे सुसज्ज अशी इमारत व तज्ज्ञ प्राध्यापक वृंद. अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना व भारत सरकार शिष्यवृत्ती योजना लागू. अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांसाठी पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयंत योजना लागू. नॅशनल बँक व खाजगी बँकेतून शैक्षणिक कर्जाची सुविधा. OBC, VJNT, SBC मुला मुलींसाठी शिष्यवृत्ती योजना लागू. 100% नोकरीची संधी देणारा एकमेव कोर्स म्हणजे ANM व GNM. आजच आपला प्रवेश निश्चित करा. कॉलेजचा पत्ता: सप्तगिरी बिल्डिंग, नालंदा नगर, बुद्ध विहाराच्या बाजूला, कॅनॉल रोड, चैतन्यनगर, नांदेड. मुक्ताई नर्सिंग कॉलेजचे संचालक लालबाजी घाटे. संपर्कासाठी मोबाईल नंबर 8308947699, मोबाईल नंबर 9284077016.